नमस्कार, मी धनश्री. तर आज आपल्याला सायडरची ऑर्डर होती, त्याला आपल्याला जायचं होतं मेहंदी काढायला 1 वाजता. त्याच्यामुळे आपण कोन बनवून घेणार आहोत. कोन रोल करताना त्या दिवशी आपल्याला व्हिडिओमध्ये नाही दिसले त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. कोन रोल करायचं याच्यामध्ये क्लिअर दाखवलेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये कशा प्रकारे चिकट टेप लावून घ्यायचं हेही दाखवलेलं आहे. तुम्ही स्लो व्हिडिओ करूनही बघू शकता किंवा डाउनलोड करून पण बघू शकता व्हिडिओ. सायडरच्या मेहंदींसाठी अगोदरच तयारी करावी लागते. सायडरला जाताना कधी पण मी माझी स्वतःचीच कोन घेऊन जाते, जेणेकरून लवकर मेहंदी होईल. एकत्रितच्या कोनमध्ये आणि आमच्या कोनमध्ये खूप प्रकारचा फरक असतो, त्याच्यामुळे कधी पण मी माझे ऑर्गॅनिकच मेहंदी कोन यूज करते. तर आपण मेहंदी पेस्ट फेटून घेऊ. छान प्रकारे फेटायची आहे, जेणेकरून आपल्या त्याच्यातल्या गुटुळ्या गाठी वगैरे काही राहणार नाही. आणि नंतर ती पायपिंग बॅगमध्ये ओतून घ्यायची आपल्याला. ती छान प्रकारे फेटल्यानंतरच ओतून घ्यायची आपल्याला. आपल्याला ज्यावेळेस समजतं की आता ही छान प्रकारे फेटलेली आहे मेहंदी, त्यावेळेस पायपिंग बॅगमध्ये ओतून घ्यायची मेहंदी आणि नंतर कोनमध्ये भरून घ्यायची मेहंदी. एक एक करून सगळे कोन भरून घ्यायचे आणि नंतर बंद करून घ्यायचे कोन चिकट टेप लावून.
सामान्य समुदाय जीवित नहीं रह पाते।
अशा प्रकारे मेहंदी ओतून घ्यायची आहे आपल्याला पायपिंग बॅगमध्ये आणि नंतर एक एक असं पायपिंगमध्ये भरल्यानंतर मेहंदी एक एक करून आपल्याला कोन भरून घ्यायचे आहेत. आणि नंतर सगळे कोन भरायचे झाल्यानंतर आपल्याला ती पॅकिंग करून घ्यायची आहेत. पॅकिंग ही छान चांगल्या प्रकारे करून घ्यायची की जेणेकरून त्याची चिकट टेप नाही निघणार. सर्व कोन पॅकिंग करण्यासाठी आता तयार आहेत. तर आपण चिकट टेप लावून घेऊ, जेणेकरून ती पॅकिंग वरतून करताना खाली मेहंदी नाही सांडणार. त्याच्यासाठी थोडे असे एक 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 घड्या घालायच्या आणि कॉर्नर दुमडून मग चिकट टेप लावायचा की जेणेकरून ते वरतून फोल्ड नाही होणार आणि मेहंदी असं कोन गळणार नाही. चिकट टेप ही घट्ट अशी धरून मग नंतर नीट लावायची ओढून.
त्याच्यामुळे ती नीट बसेल. असे सर्व प्रकारे कोन तयार करून आपण सगळे कोन तयार करून घेऊ आपण. तर आपण आता लोकेशनला पोहोचलेलो आहोत. त्यांनी सजावट केलेली आहे सगळी. जाते पूजन ती. आपण मेहंदी काढायला सुरुवात करू आता. तर मला आज 3 सायडर होत्या. 3 सायडरच्या हातांवर मी आज मेहंदी काढली. फुल हँड होते आज सायडरचे. तर तुम्हाला कशी वाटली आजची मेहंदी आणि सायडरचा ब्लॉग मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर तुम्हाला पण आपली 30 दिवसाची फ्री मेहंदी क्लासेसची सिरीज चालू आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचा व्हिडिओ बघा आणि मेहंदी शिका. मेहंदी शिकल्यानंतर तुम्हालाही अशा प्रकारे ऑर्डर येतील की जेणेकरून तुम्हीही ऑर्डर घेऊ शकता. छान प्रकारे अशी प्रॅक्टिस करून घ्या तुम्ही की तुम्हाला मेहंदी काढायला सोपी जाईल. आणि मी स्टेप बाय स्टेप शिकवत आहे, त्यामुळे तुम्हाला खूप सोप्या प्रकारे जाणार आहे मेहंदी शिकायला. तर आज सायडरमध्ये फ्लावर्स डिझाईन होती. त्या सायडरला खूप आवडली सायडर डिझाईन. अशा प्रकारे मी पूर्ण सायडरची मेहंदी फ्लावरमधली काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला आवडली का मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आज आपला चौथा दिवस असणार आहे मेहंदी क्लासेसचा. तर लवकरच मी व्हिडिओ टाकेल तुम्हाला फोर्थ डेचा. तर तुम्हीही मला यूट्यूब चॅनलला Dhanashree mehandi artist या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज रोज नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.